आता दुनिया कशी आहे, कलियुग आहे, इतकं बेकार. एखाद्याचं चांगलं चाललं त्याला त्याच्या पायाला धरून कसं मागं वाढायचं आणि त्याला कसं डबरं खांदून पुरायचं एवढंच माणसाला चालेल. पालत्या नजरेची माणसं आहे ती आजकालची. हे असं काळा जादू करून किंवा लोकांवर काळं करून, लोकांचं काळं करून तुमचं कधीच चांगलं होणार नाही. तुम्ही आमचं काळं केलं तर तुमचं पण काळं एक ना एक दिवशी होणार आहे, कारण की तिथं हिसाब सगळ्याचा असतोय. इथं जरी नाही झालं तर वर हिसाब प्रत्येकाचा होणार आहे. असं काय तर चांगलं चाललंय, काय ना काय होतंय. त्या दिवशी दादूला तसं झालं, ताप आला म्हणून शिना पोटात दुखायला लागलं म्हणून त्याला सलाईन लावून आली. ह्यांनी रात्री बिनताप होतं, किती चला म्हणलं आलं नाही तर आता जाऊन दवाखान्यात आणलंय, झोपल्या ते बघा तिथं बेडवर, घरातच आहे. तर कालच्यानं काय खाल्लं नाही काय नाही. आता सकाळी कांदा पोही करून दिलं तर त्याचा घास खाल्ला नाही. चहा तर पित नाही तर वीस घोटभर दूध घ्या म्हणलं, ती पण घेतलं नाही. माणूस आजारी हाय ही, पण माणसाची बोलण्याची पद्धत काय सुधरत नाही. माणूस जरी आजारी असलं तरी ती बोलण्याची जी पद्धत असते, कसं बोलावं कसं नाही ती कळत नाही. तुम्ही माणसाला कोणाबद्दल बोलते कोणाबद्दल नाही, हाय ती असते ती. सगळं काय त्यांची नावं घेऊनच सांग आवं असं काय नसतंय का असतंय सांगा. म्हणते ती की शाण्याला शब्दाचा मान आणि येड्याला टोमक्याचा मान, त्याला किती पण बोला कळणार नाही त्याला. आपण जरी आता ती लय शब्द बेकार आहे बोलाय नको. खरंच मित्रांनो लय नरडली येतंय, इतकं नरडली येतंय, अक्षरशः वाटतंय आपली चूक नाही, आपला काय दोष नाही, तरीसुद्धा आपल्याला असं बोलते ती, आपल्या संग असं घडतंय. तर ह्यांना म्हणते ती कुणाच्या जीवावर एवढ्या उड्या मारतोय माहीत आहे की आम्हाला. आता बघा बोलण्याची पद्धत, कुणाच्या जीवावर उड्या मारतोय माहीत आहे आम्हाला. कष्ट करतोय दोघं जण नवरा बायको, आणतोय करतोय, लेकराशीनला घालतोय, आम्ही खातोय, शेतीत बघतोय, बसून किंवा कोणाला मागून तर खात नाही आ, तरी पण असं बोलते ती. ह्यांना म्हणलं काढून टाका डोक्यातलं, उगं ठेवू नका म्हणलं, जास्त माणसाला त्रास होतो. आंघोळ केले ते तसं झोपले ते बघा रातभर, पण ती इवळत्यात आहे. आता जरा डोळा लागल्या आणि झालाय, पण कुठलं कुतू कुतू चालूच आहे त्यांचं. ताप आला की तापात सगळी हाडं हाडं दुखते ती, म्हणून ताप आला म्हणलं की लगेच दवाखाना गाठलेला चांगला असतंय, असतंय का नाही? मित्रांनो खरंच आपल्या चांगुलपणाचा लय गैरफायदा घेते ती माणसं. आपण जेवढा आपल्याला बदलवण्याचा प्रयत्न करतो का नाही तेवढा आपण तोट्यात जातो. जेवढं मन मोकळं ठेवतो तेवढं आपण डबऱ्यात जातोय.
कारण की माणसं आजकाल कशी आहे ती, हातवाला तर मैत्र भला असतो. हातवाला नसलं की मग कोण कोणाचं नसतं या. मग तिला वाईट आहे, काय देत नाही ती लगे मग त्याला वाईट म्हणते ती, वाईट बोलते ती. पण तुम्ही किती पण वाईट बोला, तुम्ही वाईट बोलला म्हणून किंवा तुम्ही वाईट आम्हाला म्हणलं म्हणून आम्ही वाईट होणार नाही. तुम्ही आमचं वाटोळ केलं म्हणून पण होणार नाही. जसं ती दारात लिंबू पडले तसं आमच्या मागं साडेसातीचा फेरा लागला. कोण ना कोण आजारी असतंय, काय ना काय घडतंय. म्हस कसली दूध देत होती, म्हैस पण पूर्णपणे अशी कमी आल्यागत झाली आहे. तिला खायला कोणचं कमी नाही, काय नाही. येईल ताळ्यावर, वेळ लागल जरा, थोडा वेळ लागल, पण होत असतं. थोड्या वेळानं का होईना सगळं सुरळीत लागतं, नीटनीटकं होतं. पण कसं ना किंवा काय ना काय घरात जर चार पैसे आले तर पदराला लागत नाही, तर कुठं दवाखान्याला जा, कुठं दुसऱ्या जित्राबाला काय हो, या असं काय ना काय घडतं या. आता बरेच जण म्हणते ती ताय खरं नसतंय, ती अंधश्रद्धा असते, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. पण कसं आहे बहिणीनं, जसं आपल्या संग घडत जात आहे तसं त्याच्यावर विश्वास ठेवणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही माणसाला कुठल्या काळात जगते कुठल्या नाही, पण तसं नाही. आताचा म्हणजे आता दुनिया कशी आहे, कलियुग आहे, इतकं बेकार एखाद्याचं चांगलं चाललं त्याला त्याच्या पायाला धरून कसं मागं वाढायचं आणि त्याला कसं डबरं खांदून पुरायचं एवढंच माणसाला चालेल. पालत्या नजरेची माणसं आहे ती आजकालची. बरं त्यांच्या त्यांच्या जीवनात जी ती खरं कसं आहे माहिती आहे, प्रत्येकानं प्रत्येकाच्या जीवनात आनंदी राहिलं पाहिजे आहे, सुखा समाधानात राहिलं पाहिजे आहे. हे असं काळा जादू करून किंवा लोकांवर काळं करून, लोकांचं काळं करून तुमचं कधीच चांगलं होणार नाही. तुम्ही आमचं काळं केलं तर तुमचं पण काळं एक ना एक दिवशी होणार आहे. कारण की तिथं हिसाब सगळ्याचा असतोय. इथं जरी नाही झाला तर वर हिसाब प्रत्येकाचा होणार आहे. टाकणार काय वांजोट नाही, त्याच्या पण लेकरा पोटी पाटी असतेली. मी तर ह्यांना किती वेळा म्हणते, अहो ही टाकल्यापासून आपल्या संग असं घडायला लागलंय. मग आपण हसून खेळून राहतोय, पण जे काय आपल्या संग घडतंय त्याच्यावर आपल्याला काय तर मार्ग काढला पाहिजे, काय तर बघितलं पाहिजे. काय कारण नसताना बिनताप पडल्या त्या. आधी माझं झालं, परत ओंकारचं झालं, परत दादू, आता ह्यांनी जित्राभाषणला पण डॉक्टर बोलावा लागतोय आदनं मधनं. मग तुम्ही सांगा, चार पैसे कुठनं येत असतील ते राहते लग जवळ. त्याला आहे तर मीठ आहे, मीठ आहे तर पीठ नाही, असंच आहे ही. येत आहे कुणीकडं कसं जातंय ते पण कळत नाही. अजूनही बोलणारे जी तोंड आहेत ते की त्यांच्या तोंडाला कुठं काडी लावायची.
मागं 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 बोलते ती, भुकते ती, पुढे येऊन शिना बोलत नाही ती. आमच्या मागं ही भोग लावलेला वेगळा आणि त्यांचं ती भुकायचं वेगळंच चालू आहे. माणसाला बघितलं की तोंड नुसतं असं एकदम काळं भंगार करायचं, ती तोंडावर त्यांच्या चलंतरणच वेगळं आणते ती, की बाबा आपण काय तर ह्यांच्यावर अन्याय केला म्हणूनच आपल्याला अशी करते ती. आपल्याला असं वाटतं, पण आपल्याला माहित आहे की आपण कुणावर अन्याय केला नाही. आपलं मन निर्मळ आहे पाण्यावानी, त्यांचं मन कपट आणि काळं आहे, त्यांना बघवण आहे, म्हणून ती तशी वागते, ती तशी बोलते ती. काय माणसांचा विचार, माणसांचा विचार इतकं बेकार आहे ना आजकालचं, सांगून उपयोग नाही, इतकं बेकार आहे. पोरापोरांचं म्हणजे घरात मेळ नसल्याने झाले हो. लेकरासनी जर बोलायला गेले तर पोरं म्हणते ती, मम्मी अशी का, सहज जर बोलायला गेलं तर म्हणते मम्मी तू अशी का बोलते. ह्यांना जर सहज बोलायला गेलं तर म्हणते तर अगो काय झालं अशी का बोलते. म्हणजे मलाच कळना माझ्याकडं काय चुकतोय का काय. घरातलं वातावरण एकदम बिघडलंय काय, म्हणजे कुठलं कशाला कुठल्या कशाला मेळ नाही काय नाही. काय म्हणजे चांगलं होईल ह्याची अपेक्षा नाही मला तर आता. अपेक्षाच करायची सोडून दिली, कसं होईल तसं होईल, सगळं काय देवावर सोडून ठेवायचं काय तर. कारण कसं आहे ना, जेवढं वाईट घडायचं आहे तेवढं वाईट घडणारच आहे आणि जेवढं चांगलं घडणार आहे तेवढं चांगलं घडणारच आहे. प्रत्येक ह्याच्यातनं आपल्याला जावंच लागणार आहे, भिवून चालणार नाही किंवा गबसून पण चालणार नाही. असं वाटतं एवढ्या लांब जावं तिथं कुणाचं सुद्धा घर नसावं, फक्त आपलं असावं, आपली चित्राबा आपली लेकरं बाळ. कुणाला एक नको, कुणाला दोन नको, कुणाला बोलाय नका, कुणाला काय नका, गपचिप आपलं लांब आपलं स्वामी ना आपण. लय चांगली राहिली हो, पण त्या चांगल्याचा सुद्धा गैरफायदा घेतला माझा. मी प्रत्येक सुखात दुःखात सगळ्याच्या सामील होते. माणूस सुखात कधी पण होतोय व, पण ज्यावेळेस वाईट येळ येते का नाही तेव्हा माणसानं बघा त्याचा द्या घ्यायचं राहून द्या, पण कमी जास्त सुखदुःख विचारलं पाहिजे. पण आजकाल तसं नाही, आपल्यापासून जाते ती ऐकून पण दुसरीकडे हसून सांगते ती. ही मात्र अनुभव लय मोठा आलाय. आपल्याला पुढं काय म्हणते ती आणि मागं कवी म्हणलं जाते. मग ज्यावेळेस आपल्याला ऐकाय येतं की बाबा हे अमुक अमकी आपल्याला इतकं चांगलं तोंडावर म्हणते ती आणि मागं आपलीच वाईट निंद्या चर्चा केली जाते, त्यावेळेस ह्या मनाला किती वाईट वाटतं. त्या माणसासंग कसं बोलू वाटेल सांगा तुम्ही मित्रांनो, कुठल्या शब्दाने त्या माणसाशी हाक मारा वाटेल. स्वार्थपणा असावा की, पण इतका पण नसावा. काय न्यायचं नाही संग इथंच ठेवून जायचं आहे. तुमचं किती पण धनदौलत असू द्या, माणसाची माणुसकी माणुसकीच मिळवा, बाकी काय पण नाही सांगत. मग तुम्ही रात ना दिवस बोला, कमवा.